बोधगया येथील ब्राह्मणांच्या ताब्यात असलेले महाबोधी विहार हे मुक्त करून ते बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी ठाणे शहरात बौद्ध उपस्थितीमध्ये शिव फुले शाहू आंबेडकर अनुयायी नियोजन समितीच्या वतीने विराट मोर्चा काढण्यात आला बिहार राज्यातील पटना बोधगया येथील महाबोधी विहारात बिहारात गेली अनेक वर्ष झाले ब्राह्मण व्यवस्थापन आहे ब्राह्मणांच्या ताब्यात असलेले महाबोधी विहार हे मुक्त करून ते बौद्धांच्या ताब्यात द्या यासाठी देशभरामध्ये भिक्खू संघाच्या नेतृत्वात महाविहार मुक्तीसाठी आंदोलन सुरू आहेत या अनुषंगाने हा मोर्चा इथे काढण्यात आला बुद्धम शरणम गच्छामी अशा सुरात नाका येथून सकाळी अकरा वाजता ह्या मोर्चाचा शुभारंभ करण्यात आला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या मोर्चाचा समारोप झाला या मोर्चामध्ये दोन ते तीन हजार लोक सहभागी झाले होते मोर्चा समितीच्या वतीने बदंत नेतृत्वाखालील भिक्खू संघ भास्कर वाघमारे राजाबाऊ चव्हाण इत्यादींच्या शिष्टमंडळाने राष्ट्रपती पंतप्रधान आणि बिहारच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्यात आलं बोधगया महाबोधी विहार एकोणीसशे एकोणपन्नासचा चा जो कायदा आहे तो त्वरित रद्द करण्यात यावा बोधगया येथील महाबोधी महाविहार नियंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांना सोबत घेऊन भारतीय बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावे बोधगया येथे उपोषण करत असलेल्या बौद्ध भिक्कूंवरती होणारा पोलिसी अत्याचार त्वरित थांबवून संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी इत्यादी मागण्यांचा या निवेदनात समावेश करण्यात आला आहे दरम्यान या मोर्चाचे नियोजन करण्यासाठी गोविंद पठारे प्रल्हाद मगरे महेंद्र अनभोरे प्रमोद इंगळे रवींद्र गायकवाड आनंद कापुरे संदीप खरा जयवंत बेले श्रीकांत कांबळे समाधान तायडे अशोक कांबळे बाबासाहेब येडेकर तात्याराव झेंडे

आजचा हा शांती मोर्चा महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या निमित्ताने करण्यात आलेला आहे महाबोधी महाविहार एकोणीसशे एकोणपन्नास चा एकुन एकुन जो कायदा आहे त्या कायद्याच्या अंतर्गत संपूर्ण बुद्धविहाराची जी कमिटी आहे ती बौद्धांच्या हाती आली पाहिजे एकोणीसशे एकोणपन्नास एकुन मध्ये बिहार सरकारच्या वतीने जो कायदा नेमण्यात आलेला आहे त्या कायद्याच्या अंतर्गत साधारणतः नऊ लोक नेमण्यात आलेले आहेत त्यामध्ये पाच लोक हे हिंदू ब्राह्मण असले पाहिजेत आणि चार लोक हे बौद्ध असले पाहिजेत व ते चार लोक देखील बिहार मधले नसून भारतातल्या इतर प्रांतामधले असले पाहिजेत अशा प्रकारचा जो काही कायदा त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने मांडण्यात आला आज वेळ आलेली आहे संपूर्ण भारत देशामध्ये अगदी केंद्र सरकारमध्ये असलेले आ, मिनिस्टर लोक आहेत खासदार लोक आहेत विधान परिषदेमध्ये असलेले आमदार आहेत जे जे बौद्ध लोक आहेत त्या सर्व लोकांनी आता या ठिकाणी मागणी हाती घेतलेली आहे की महाबोधी महाविहाराचा जो कायदा चुकीच्या पद्धतीने एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये निर्माण करण्यात आला तो कायदा आता रद्द करण्याची गरज आहे आणि पूर्ण देशामध्ये आता बौद्ध समाज महाबोधी महाविहाराला सांभाळू शकतात भारताचं नव्हे तर जगाचं ते ऐतिहासिक आणि विश्वधरोहर असल्यामुळे संपूर्ण जगातील बौद्ध भारतामध्ये भगवान बुद्धाला सन्मान देत वंदन करण्यासाठी ध्यान करण्यासाठी धम्माचं आचरण करण्यासाठी येत असतात त्यामुळे त्या, त्या कायद्याला खऱ्या अर्थामध्ये बौद्धाच्या हाती देऊन भारत सरकार आणि बिहार सरकारने न्याय देण्याची गरज आहे कारण आता आम्ही सर्व बौद्ध पूर्ण भारतामध्ये सर्वत्र शांती मार्च काढत हो। आहोत आणि पूर्ण देशामध्ये भिक्खूर संघाच्या नेतृत्वामध्ये हा शांती मार्च या ठिकाणी निघत आहे तेव्हा आमची एवढीच मागणी आहे की एकोणीसशे एकोणीस एकोणपन्नासचा चा कायदा रद्द झाला पाहिजे आणि तमाम कमिटीचे जे लोक आहेत ते बौद्ध झाले पाहिजे एकूण आपल्या सम्राट अशोक राजानं आपल्या बौद्धाच्या प्रतीक म्हणून देशाचं मेन प्रतीक म्हणून त्या ठिकाणी महाबोधी विहार बांधला आहे बुद्ध पण त्या बुद्ध एकोणावीसशे एकोणपन्नासच्या च्या कायद्याच्या अनुषंगाने चार हिंदू बांधव ट्रस्टी आहेत चार बौद्ध बांधव ट्रस्टी आहे आणि एक कलेक्टर तो हिंदू असला पाहिजे त्यामुळे तो न्याय जो निवाडा होतो तो हिंदूंच्या बाजूने होतो बौद्धांवर अन्याय होतो म्हणून आमची डिमांड आहे आजचा एकोणाशे एकोणपन्नास चा कायदा रद्द करा आणि संपूर्ण बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्या याच्यात मागणीसाठी आता मोर्चा आहे ब्राह्मण समाजाचे लोक त्या ठिकाणी कर्मकांड करतायत त्या ठिकाणी पूजा अर्चा घालतायत त्या ठिकाणी पिंडदान करतायत तर अशा डुप्लिकेट ब्राह्मण समाजाने जे बुद्ध धर्म घेतलाय आणि ते बुद्ध विहार त्यांच्या तावडीमध्ये आहे तो केंद्र सरकारने जे भारतातले भिक्षू आहेत यांना सोबत घेऊन तो त्यांच्या ताब्यात द्यावा आणि एकोणीसशे एकोणीस एकुनुश पन्नास साली जो संघटना बनवली होती जी त्यांनी संस्था बनवली होती ती संघटना रजिस्टर कॅन्सल करावं आणि संविधानाप्रमाणे आता नवीन संस्था स्थापन करावी आणि त्याच्यात इंटरनॅशनल आणि भारतातल्या बौद्ध विष्णूंना सोबत घेऊन त्यांच्या ताब्यात द्यावं त्यासाठी हा आजचं आंदोलन आहे जो एकोणीसशे एकोणपन्नास सालचा जो कायदा आहे तो कायदा ज्या सरकारने केलेला आहे पण त्याच्यानंतर संविधानामध्ये बऱ्याचशा गोष्टी अमेंडमेंट झाल्या पण तो कायदा रद्द होत नाही अजूनपर्यंत काही केलेला नाही तो कायदा रद्द व्हावा हो आणि संपूर्ण बुद्ध बुद्धविहार जे बुद्धांचं बुद्ध विहार आहे ते बौद्धांच्या अधिपत्याखाली बनतेजीच्या अधिपत्याखाली ते असलं पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे जर का अख्ख्या देशामध्ये जी काय विहार आहेत जी काय मंदिरं आहेत ती जर त्या मंदिरं त्या समाजाच्या मंद नेतृत्वाखाली सी काय समिती असेल किंवा ट्रस्ट असेल त्यांच्या असते मग आमचं बुद्ध विहार हे त्याच्यावरती बौद्ध इतर कशाला पाहिजे तर का पाहिजे हा अन्याय आहे बौद्ध समाजावरती हा अन्याय आहे पूर्ण त्यावेळेचा जो मनुवादाच्या विरोधात लढणारा बौद्ध समाज आहे आणि त्याच्यावरती अन्याय त्यामुळं आमचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे की कुठल्याही परिस्थितीत जे बुद्धविहाराला जो कायदा आहे तो कायदा रद्द करून बुद्ध विहाराची जी तर मागणी आहे ती कायदेशीर आमच्या ताब्यात द्यावी